रात्र झाली होती. स्वारगेट बस स्थानकाच्या परिसरात नेहमीप्रमाणे वर्दळ होती, पण तरीही कुठेतरी एक शांततेची छटा होती. प्रवाशांच्या घाईगडबडीच्या आवाजातही दूर कुठेतरी एक नीरव स्तब्धता दडलेली होती. त्या गर्दीत एक तरुणी उभी होती, एकटी. हातात बॅग, चेहऱ्यावर थोडं थकव्याचं सावट, पण डोळ्यात आशा होती घर गाठायची. फलटणला जाणाऱ्या बसची वाट पाहत होती, पण तिला कल्पनाही नव्हती की ज्या ठिकाणी तिला सुरक्षित वाटत आहे तिथेच तिच्या आयुष्याचा सर्वात भयानक क्षण घडणार आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते polkhol. स्वारगेट, पुण्याच्या हृदयस्थानी असलेलं एस टी बसस्थानक. रोज हजारो प्रवाशांची वर्दळ, पण त्या रात्रीच्या अंधारात प्रवाशांच्या गर्दीतही एका भयंकर कटाची चाहूल कुणालाच लागली नाही. एका निर्लज्ज प्रवृत्तीच्या नराधमाने त्या तरुणीला गोड बोलून जाळ्यात ओढलं आणि एका शिवशाही बसमध्ये तिच्यावर बलात्कार केला. या घटनेने पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे. पीडित तरुणी बस स्थानकावर फलटणला जाणाऱ्या बसची वाट पाहत होती. त्याचवेळी आरोपी तिथे आला. तो अगदी सहजगत्या तिच्याशी बोलू लागला. सुरुवातीला तो तिला बसच्या वेळा आणि मार्ग याबद्दल विचारत होता. ताई, सातारची बस इथे लागत नाही, मी दाखवतो, असं म्हणून त्याने तिचा विश्वास संपादन केला. सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसतं की आरोपी तिला एका शिवशाही बसकडे घेऊन गेला. तिथं गेल्यावर मुलीने विचारलं, बसमध्ये अंधार का आहे? त्यावर तो म्हणाला, ही रात्रीची लेट बस आहे, सगळे प्रवासी झोपलेले आहे, हवं तर तू टॉर्च लावून बघ. ती मुलगी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून बसमध्ये चढली आणि तोच क्षण तिच्यासाठी कालरात्र ठरला. बसमध्ये शिरताच नराधमाने मागून दरवाजा बंद केला आणि तिच्यावर अमानुष अत्याचार केला. कदाचित त्याच बसमध्ये ओरडणं, मदतीसाठी आक्रोश करणं हेही फोल ठरलं असतं, कारण त्या निर्जन ठिकाणी तिला ऐकणारं कुणीच नव्हतं. त्या नराधमाने अत्याचार करून आधी स्वतः बसमधून बाहेर पडला. काही वेळानंतर ती मुलगी बाहेर आली. धडधडत्या मनाने तिने स्वतःला सावरलं आणि तिने लगेचच मित्राला फोन केला. मित्राने तिला पोलीस स्टेशन गाठण्याचा सल्ला दिला. धाडस करून तिने पोलिसांकडे धाव घेतली. त्यानंतर तपासाला सुरुवात झाली. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज पाहून आरोपीची ओळख पटवली. आरोपी शिरूर गावचा असून याआधीही त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांच्या आठ टीम त्याचा शोध घेत आहेत. ही घटना फक्त एका तरुणीवर झालेला अन्याय नाही, तर आपल्या संपूर्ण व्यवस्थेवरच गंभीर प्रश्नचिन्ह आहे. एक मोठी सरकारी बस, सुरक्षित मानलं जाणारं बस स्थानक आणि तरीही या मुलीवर अत्याचार झाला. बसमध्ये सुरक्षा यंत्रणा नव्हती का? चालक, वाहक कुठे होते?
पोलिसांचं पेट्रोलिंग खरंच पुरेसं आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत. महिलांची सुरक्षितता फक्त कागदोपत्री नको, तर ती प्रत्यक्षातही जाणवली पाहिजे. अन्यथा अशा घटनांची मालिका सुरूच राहील आणि प्रत्येक वेळी एक नवा बळी पडत राहील. सार्वजनिक ठिकाणी महिलांनी अधिक सतर्क राहावं. बस स्थानकामध्ये सुरक्षेच्या उपाययोजना अधिक कडक व्हाव्यात. चालक आणि वाहकांनी आपल्या बसची जबाबदारी घ्यावी. पोलिसांनी अशा ठिकाणी नियमित गस्त वाढवावी. ही घटना केवळ एका मुलीच्या बाबतीत घडलेली एक दुर्दैवी गोष्ट नाही, तर आपल्या संपूर्ण यंत्रणेतील त्रुटींचं भयानक दर्शन आहे. यावर कठोर पावलं उचलली नाहीत तर उद्या कुणाचीही बहीण, पत्नी, मैत्रीण या परिस्थितीत सापडू शकते. आता वेळ आली आहे सतर्क होण्याची, आवाज उठवण्याची आणि महिलांच्या सुरक्षतेसाठी कठोर उपाययोजना करण्याची.